घटना जी खुद स्पीकर ऑफ द गोवा लेजिस्लेटिव असेंबली रमेश तवडकरांनी सांगले की ताजोच या सरकारचे कॅबिनेटातील एक मंत्री इज डायरेक्टली इन स्कॅम वेर अंडर स्पेशल ग्रांट्स जे मिनिस्टर पॉवर असा टू फायव्हॅक्स वेर युटिलाईज फंड्स ते आर्ट एंड कल्चरच्या अंडर पैसे वाढले दिस इज नॉट द फर्स्ट इंग्स्टर्स व सेम मंत्री हजेर आम्ही कितलेशे खुलासा केले हा आरोप असे मेल जो बांधला तातून जवळपास नव्वद कोटीचा स्कॅम केला आता आयरणी अशी की वो सरकार जो सरकार देश देशभर पहिल्या जे दिल्ली लिकल स्कॅम झाले ते ती सांगितले की चेंज ऑफ पॉलिसी किंवा डायरेक्टली इट इज <coughs> बेनिफिटींग टू द मिनिस्टर्स ऑर दे आर और ऑर दे आर फॅमिली ऑर दे आर फ्रेंड्स म्हणून ताजे इडी चौकशी करता आणि हाना गोय राज्य एक शे ता ता नी कितलीशी उदाहरणं आज फाटल्या दिसांनी जे जॉब स्कॅम झाले तातूून ती निलेश काब्राला उडवलं आज मेन मुख्यमंत्र्यां सांगू ना की ते कि आशिल्ले काय किंवा उडले दुसरे काही दिसा पहिली आम्ही आणि मंत्र्याचं स्कैम डायरेक्ट स्कॅम दाखवला मॉविन गुदिनच वेर फॉर हिज पर्सनल बेनिफीट ता फ्यात ताणे इनिगली लँड दिॉंगट एट साईन वेर दुसर जो ट्युरिजम मंत्री आ तो जेन्ना मंत्री नाशिल्लो तेन्ना बीच क्लिनींग क्लिनींग स्कॅम हो बोंब घालतालो आतां जेन्ना खातें तुज्या हातीन आयलें तेन्ना तो खंय गेलो बीच क्लिनींग स्कॅम काय तुवें खालें ते पयशे काय तुवें क्लीन केले तिसरे मुख्यमंत्री आतां आजूच थोडे टायमा पहिलीच न्यूज मारल्या की आणि ड्रग्स सापडले म्हणून नार्कॉटिक डिपार्टमेंट हाचेच पोलीस चा उभे दोरतात ड्रग्स सापडले येतात हे ड्रग्स फाटल्या दिसांनी आम्ही आणि मुख्यमंत्र्यांचा स्कॅम घडिल् मंग स्कॅम जो विच इज डायरेक्ट इन कन्यवन्स जे तांचे फेवरेट कंपनी आहात ते करोडांनी पैसे या सरकारक दिवपचे आहात ते पैसे रिकवर जाना पण तांना फेवरेटिझम जाता तांना ब्लॉक्स देतात दुसरे जो टी सीपी मंत्री आजी खुलासा जी रेड्डी जो आम्ही झोनिंग प्लॅन ताने अंडर सेवेंटीन टू कशे त्यांच्या जागे देत्या हे आम्ही मुखार काढिले आता ताणी नवे अमेंडमेंट हाडला थर्टी न वीच इज गोइंग टू टेबल इन दिस असेंब्ली बट अनदर स्कॅम डायरेक्ट म्हणजे केस टू केस बॅगो घेऊन हे फक्त सरकाराचे उपयोग करतात नवे कायदे हाटात पैसे करतात मुख्यमंत्र्यान हा सगळ्यांना हिम ही हॅज टू सस्पेंड टू फॉल इफ द ऑनरेबल स्पीकर ऑफ गोवा लेजिस्लेटीव्ह असेंब्ली इज डायरेक्टली सेन डेट द मिनिस्टर इज इन्वॉल्ड इन करप्शन इन स्कॅम आय नॉल हॅक टू गो अरे तुम्ही आता ते झारखंडच्या तुम्ही अरेस्ट केला मला अजून चार्जीस प्रू ना तोई चा that, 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 uh, them, तुम्ही थंय दिल्लीच्या मुख्यमंत्र्याक इडी समज धाडटा सेईंग दॅट स्कीम हाडली विच इज बेनिफिटिंग टू देम आजून प्रूव्ह जावं ना पूण थंय तुमी अरेस्ट करपाक वतात हांगा तुमचे खुद मंत्री जाका स्पीकर क्लीन चीट दिता दॅट ही इज इनवॉल्ड इन करप्शन रावता न्ही कोणाक तर मुख्यमंत्री ताका आयच्या सस्पेंड करपाक जाय लज मरी आरे जेन्ना गव्हर्नर स्पीच आज अधिवेशन चालू जाता पयलो दीस आणि खूप स्पिकरूच सांगता की इन्क्वयरी जात इन्क्वयरी करतात तिथे कंप्लेनी आल्या म्हणून आय थिंक दिस इज डिजगास्टिंग गव्हर्मेंट आय थिंक लोकांचं या सरकारा वेल्या निश्वास गेला आणि आता प्रधानमंत्री स तारखेक मंगळारा योपचं आिकसित भारत अरे कसले विकसित भारत हेच विकसित तुमचे हेच डेव्हलपमेंट फक्त पैसे करप्शन तुम्ही आता मुद्दा गोय काल बजेट झाले बजेट इज फॉर कॉमन पीपल आता ते एक सांगतात की जीडीपी म्हणतो सात वाढली पर कॅपिटल इनकम वाढला उद्या ताज्या तुम्ही मध्ये इज ड्रॉपिंग वन या कॅबिनेटात जे मंत्री आहात ते एव्री तीन महिन्यांनी चार चार पाच पाच कोटीचे गाडी घेऊन भोवता आणि आज साधारण गोयकार बाबडो बाइक जी घेतात ताचे हफ्ते भरपाक ताचे कडे काय ना जो गरीब मनीस आहे जो सामान्य मनीस आहे ताकत हे सरकार नष्ट करता ता कावर करपाचा प्रयत्न करता आणि जे पण हे मंत्री मंडळात जे मंत्री आहेत ते फक्त करप्शन अरे माका एक सांग आमचे धंदे काय ना हे बिझनेस काय ना पुढे कोट्याचं गाड्या घेऊन तुमच्या स्वतःच आय कॅन दे मिनिस्टर बॉट फाईव्ह क्रोड फोर क्रोड कार्स इन लास्ट सिक्स मंथ आधी चौकशी किया करना किती खुनच्या आले अरे चार कोटीची गाडी इनकम इन्कम किती असे आज साधारण गोयकारांना बैक घेता ताला इंस्टॉलमेंट भरता म्हणजे नका शेवट जाता आज हँड टू मौथ परिस्थिती आहे तो कसले बजेट तरी मुख्यमंत्री सांगता कीडले पंचवीस वर्षांचे फाउंडेशन आता घालता दहा वर्ष घेतल्या पंचवीस वर्षांचे फाउंडेशन जर प्रधानमंत्री म्हणतो आता घालता विकसित भारताचे तर गेली दहा वर्ष था तुम्ही लोकांक चुना लायलो म्हाका दिसता दिस इज अ दिस इज द मोस्ट डिस्कस्टिंग थिंग विच हॅज हॅपन इन द एंटायर कंट्री आज मेरेन खंयच्याच स्पीकरान ओपनली सांगू ना की कॅबिनेटातलो ता मंत्री इज इन्वॉल्ड इन अ स्कॅम त्याचे चौकशी जातली मुख्यमंत्र्यान जे हांवें नांवां घेतली इन्क्लुडींग गोविंद गावडे इन्क्लुडींग मॉविन गुदिनो बिकॉज मॉविन गुदिनोची केस ही आमी उघड करून दिल्ली आहा आय विल फायल अ कम्प्लेन टू द स्पीकर ना क्लासिक केस ऑफ ट्रान्सफरिंग द लँड विच इज डायरेक्टली बेनिफिटिंग टू हीस सन ती स्पीकरांनी घेऊ आणि मुख्यमंत्र्यानं दिसतं यांना सगळ्यांना सस्पेंड करचे आणि लास्ट ताज नंबर झाला ताने रिझाईन जाऊचे दीस गव्हर्नमेंट हेज कम्प्लिटली फेल्डन

आज मनशाची परिस्थिती इतकी वाईट असा की ताका आज आपलो डिसऑर्डर दिस कसो वतलो फाले इतलो तो आज त्रासानी बुडिल्लो ये के सवे मंत्री के मर तू जे जितले मंत्री मगे सब मुख्यमंत्री एक गवर्नमेंट गाडी घेऊन वता बाकीचे थोडे प्रायव्हेट आपले गाडी तीन तीन महिन्याची गाडी चेंज करता म्हणजे हा कोण कोण दिले तो अरे ये आम्ही नाव घेतली ती सगळ्यांचे चेक कर मर तू तू काय नाव घेतली सगळे मंत्री ते पोय सांग ईडी फक्त ऑपोजिशनाकुच टार्गेट करत आमच्या काय चौकशी राहू पैसे येतात अरे आज सामान्य मनीस आधी मॉटरसायकल तर दहा पडी चिपचे पडत सो दिस इज दे आर इन्व्हॉल्ड इन करप्शन सेक्शन थर्टी नाईन ए काढतात जागे आपल्या चल्याक जागो तुम्ही काय हाडटा मरे पण जो गोयकार गेले दोन हजार चारातल्या आपले जागे रेग्युलराईज करचे आपले घर रेग्युलराईज करची कोणत्या जागेचे तो बरोबर क्रमळ का तो पावती मारी का कलेक्टरचा ऑफिस पण हा दोन महिने भीतर त्याला जागा भेटत असते सो मला इस सर्च स्पीकरन आले सगळ्यांचे इन्क्वायरी करची आणि वी विल गिव अ कंप्लेंट नाउ अबाउट दैट मोबिन मुदिनोस केस एंड ऑल अदर दिस मेंशन आई विल गिव अ कंप्लेंट लेट हिम मेक नाउ आणि मुख्यमंत्री आता सगळ्यांना सस्पेंड करपाचं आहे आम्ही सांगा मे स्पीकर ऑफ द गोवा लेजिस्लेटिव्ह असेंब्ली ओनली हो एज टोल्ड इज हा पेक्षा आणि व्हाट किती झाले दिस इज शेम दिस इज अ शेमफूल ऍक्ट ऑफ द गव्हर्नमेंट आय थिंक प्रत्येक गोयकाराची आज लज उडल्या सरकाराचे आता गोल्ड स्मगलिंगचे उघड केले कंप्लेन फाल केली प्रधानमंत्री स तारखेक येतात सोमारा वी आर गोंट टू गिव अप कंप्लेन टू द चीफ मिनिस्टर चीफ मिनिस्टर इज द होम मिनिस्टर ऑफ द स्टेट जर तर कस्टम जर तर गोल्ड धरता म्हणजे एअरपोर्टाचे पोलीस डिपार्टमेंटला तो मुख्यमंत्री निघला मुख्यमंत्र्यांना खबर ना कोण गोल्ड ना तो

प्रधानमंत्री प्रधानमंत्री आता सांगता नाही की आपण प्रत्येक मंचात तो पोर्टल बिकॉज दिस गोल्ड स्मगलिंग इज अ नॅशनल सिक्युरिटी इशू प्रधानमंत्री वता आणि केरळात शंभर के जी गोल्ड त्या मुख्यमंत्र्याचे उलता मध्ये सो ताज्या कॅबिनेटात जो आशिल्लो मंत्र्याचे जे, जे गोल्ड धरले पण ताज प्रधानमंत्री चौकशी ना